हॅलो एव्हरीवन, आपण बघूया एक छोटासा व्हिडिओ. मुलं ऐकत नाहीत म्हणून सतत ओरडता. 3 टिप्स आहेत, मी तुम्हाला सांगणार आहे. मुलं ऐकतील सुद्धा आणि स्वतःमध्ये बदलसुद्धा करतील. या टिप्स तुम्ही आहेत त्या 3 टिप्स फॉलो करायच्या आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. जगभरातील ट्रेंड्स, लाईफस्टाईल आणि लोकांच्या सवयी या बदलत चाललेल्या आहेत. अशा स्थितीत मुलांना संस्कार लावण्यामध्येही बदल घडत आहेत. मुलंही हट्टी होत असतात, पण काही फार हट्टी असतात. पालकांचे ते म्हणणे ऐकून घेत नाहीत, पालकांना उद्धट उत्तर देतात. तर अशा वेळी पालकही मुलांवर हात उगारतात, त्यांना ओरडतात, ज्यामुळे मुलं मानसिकरित्या खचतात आणि त्यांना त्रास होतो. त्याचं कोणत्याही गोष्टीचं मन लागत नाही त्यांचं, आणि याचा परिणाम अभ्यासावरही दिसून येतो. जेव्हा पाल्य पालकांचे ऐकत नाहीत तेव्हा ते त्यांच्यावर रागवतात. पण न रागवता मुलांना समजावून सांगायचं असेल तर मी सांगितलेले या 3 टिप्स तुम्ही फॉलो करायच्या आहेत. चिडचिड न करताही मुलांना शिस्त लावता येते. बघू, स्वातंत्र्य द्यायचं आहे. जर मुलं आपलं ऐकत नसतील तर त्यांच्यासोबत मित्राप्रमाणे वागायचं आहे. जर पालक म्हणून वागणूक द्याल तर कदाचित तुमच्यापासून मुलं लांब जाऊ शकतील, पण त्यामुळे त्या मुलांना अडवून लावायचं नाही आहे, ओरडू नका. स्वतंत्र द्यायचं आहे, त्यांना हवे तसे करण्याची संधी द्यायची आहे. शिवाय त्यांच्या निर्णयाला सपोर्टसुद्धा तुम्हाला करायचा आहे. दुसरी गोष्ट जी आहे ती आदर द्यायचा आहे. मुलांनी आपले ऐकावे आणि आदर करावा असे वाटत असेल तर मुलांचाही आदर करायचा आहे. त्यांना काही गोष्टी करायच्या असतील तर त्या करू द्यायच्या आहेत. यामुळे मुलं आनंदी होतील. त्यांना अडवणूक लावू नका. मुलांचा कोणत्याही व्यक्तीसमोर अनादर करायचा नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलांचा कोणत्याही व्यक्तीसमोर अनादर करायचा नाही. हवंसं तुम्हाला सांगायचं, काही ओरडायचं वाटत असेल तर तुम्ही घरात येऊन शांततेत येऊन मुलांना समजवा, पण बाहेरच्या व्यक्तीसमोर त्यांचा अनादर करायचा नाही आहे. तिसरी गोष्ट जी आहे, संयम ठेवायचा आहे. स्वतःला नेहमी सकारात्मक ठेवायचं आहे. यामुळे मुलंही सकारात्मक राहतील. नकारात्मक राहिल्यावर आपण आपल्या मुलांना ओरडू शकता आणि हातही उगारू शकता. यामुळे कोणत्याही घेतलेल्या निर्णयावर त्यांच्यावर ओरडायचं नाही आणि संयमाने या गोष्टी हाताळायच्या आहेत. तर या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, तुम्ही अवश्य फॉलो करा, तर तुम्हालासुद्धा याचा तुमचेसुद्धा मुले चांगल्या प्रकारे ऐकतील. संयम ठेवा, स्वातंत्र्य द्या मुलांना, त्यांचा आदर करा, ते पण तुमचा आदर करतील.
तर ह्या छोट्या गोष्टी आहेत, तुम्ही अवश्य फॉलो करा. व्हिडिओ जर हा तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.